सांगा एकदा आपला भाव सांगा आपले मोबाईल.
एकोणीसशे अकरा.
हा चौसष्ट. हा चालते. पहिला बघतो आपला. एकशे एकतीस.
भाव सांगा हो शेटजी.
पट्टी बदला पाच हजार तीनशे अकरा रुपये.
ठीक. तर बघा शेतकरी मित्रांनो, या सोयाबीनला भाव लागलेला आहे पाच हजार तीनशे अकरा रुपये प्रति क्विंटल. सोयाबीनची क्वालिटी अशी आहे, बघू शकता. नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं गणेश बाजारभाव यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आजची तारीख आहे सोळा सप्टेंबर दोन हजार चोवीस. तर आज आपण कनक ट्रेडिंग कंपनी कनेरगाव नाका या मार्केटमध्ये आज सोयाबीनला काय भाव चालू आहे ते या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, चॅनलला तुम्ही अजूनच सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा आणि साईडला जे घंटीचं बटन दिसेल ते बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून माझे दररोज असेच नवनवीन बाजारभाव व्हिडिओ अपडेट होत जातील, ते तुम्हाला लवकर बघायला मिळत जातील. तर शेतकरी मित्रांनो, आज कनक ट्रेडिंग कंपनीमध्ये नवीन सोयाबीनाचा मुहूर्त आहे.
हा चौसष्ट.
तर चला मग नवीन सोयाबीनाला काय भाव चालू आहे ते या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, या कास्तकारांचं नवीन सोयाबीन आहे. तर कनक ट्रेडिंग कंपनीमध्ये या वर्षीचं पहिलं सोयाबीनची खरेदी होत आहे. तर या सोयाबीन बरोबर कास्तकारांचा सत्कार करण्यात येत आहे.
एकशे एकतीस.
भाव सांगा हो शेटजी.
आपल्याला.
सांगा एकदा आपला भाव सांगा आपले मोबाईल.
एकोणीसशे अकरा.
हा चौसष्ट. हा चालते. पहिला बघतो आपल्या.
तर शेतकरी मित्रांनो, आज कनक ट्रेडिंग कंपनी कनेरगाव येथे सोयाबीनला जास्तीत जास्त भाव चालू आहे छेचाळीसशे पंचवीस रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण भाव चालू आहे छेचाळीसशे रुपये प्रति क्विंटल. आणि नवीन सोयाबीन असेल शेतकरी मित्रांनो तर पाच हजार एकावन्नशे ते त्रेपन्नशे अकरा रुपये असा आज कनक ट्रेडिंग कंपनीमध्ये सोयाबीनला भाव चालू आहे.